Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 25 जानेवारीला षटतिला एकादशी आहे. षटतिला एकादशीला पापहरणी एकादशी असे देखील म्हटले जाते. सर्व पापांचा नाश करते. त्या पापांचा नाश झाल्यानंतर आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. मागच्या जन्मात आपण जे काही पाप करतो ते आपल्याला त्याचे भोग या जन्मात आपल्याला भोगावे लागतात. तर ते भोग हळूहळू कमी व्हावे यासाठी एकादशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे असतात. जे उपाय केल्याने आपले भोग कमी होतात, या जन्मात त्याचे भोग आपल्याला भोगावे लागत नाही आणि आपलं आयुष्य सुखी होतं किंवा ज्या काही अडचणी आपल्याला आयुष्यात येत असतात तर त्या आयुष्यात आपल्या कमी होत असतात. म्हणून एकादशीला तेवढं महत्त्व दिलं गेलं आहे. म्हणून आपल्याला या एकादशीला काही उपाय करायचे आहेत. अगदी छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्यातले तुम्हाला जे शक्य होतील ते तुम्ही करू शकता. तर सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकायचे आहे. काळे तीळ टाका किंवा पांढरे तीळ टाका आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. घरातल्या प्रत्येकाने ही गोष्ट करायची आहे. आणि तीळचं उपटण बनवायचं आहे, म्हणजे तीळ मिक्सरमध्ये दळायची, त्याची पेस्ट करायची, त्यात थोडं गुलाबजल किंवा थोडं पाणी टाका आणि ते मिक्स करायचं. आणि जसं आपण दिवाळीमध्ये उटणं लावतो बघा अंगाला, तसं प्रत्येकाने घरात थोडं थोडं उटणं लावून आंघोळ करायची आहे. या दिवशी तीळला तेवढं महत्त्व दिलं गेलं आहे. आणि या दिवशी आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजा करायची आहे. तुळशीची जर आपण पूजा केली तर भगवान विष्णू हे प्रसन्न होत असतात, आपल्याला ही गोष्ट माहिती आहे. म्हणून या दिवशी तिचा साज शृंगार करायचा आहे, चोला अर्पण करायचा आहे. चोला म्हणजे जी माताची ओढणी येते बघा लाल रंगाची, तर ती तिला तुम्हाला अशी घालायची आहे. आणि कलावा येतो, लाल रंगाचा धागा येतो, तो तुम्हाला धार्मिक दुकानात मिळून जाईल. तर तो धागा तुम्हाला एका फांदीला बांधायचा आहे. अगदी म्हणजे जास्त घट्ट बांधू नका, सैल बांधा. आणि या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करायचं नाही, म्हणजे दिवसभर तुम्ही पाणी द्यायचं नाही, कारण या दिवशी तिचं सुद्धा निर्जळी व्रत असतं. तर आपण जर तिला पाणी घातलं तर तिचं जे व्रत आहे ते तुटणार आहे. धूप दीप लावा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि तिथे बसून तुम्हाला तुळशीचा एखादा मंत्र जप करायचा आहे. एखादी तुळशीची तुम्हाला आरती येत असेल तर ती तुळशीची आरती तुम्हाला तिथे बसून म्हणायची आहे. तिळचे लाडू, तिळाची चिक्की असा काहीतरी पदार्थ करून तुम्हाला त्याचा भोग, त्याचा नैवेद्य तुम्हाला भगवान विष्णूंना दाखवायचा आहे. आणि या दिवशी तिळला एवढं महत्त्व दिलं गेलं आहे, तर त्या दिवशी तुम्ही तिळचे लाडू किंवा तीळ दान करू शकतात. मंदिरात दान करा किंवा कोणी गोरगरजू असेल ज्याला खूप गरज आहे तर त्याला तुम्ही दान करू शकता. जर तुमच्या मागे पितृदोष लागला असेल किंवा तुमच्या घरात खूप कटकटी होत असतील तर तुम्ही काळे तीळ दान करा. आता तुम्ही म्हणणार की ताई काळे तीळ कोणीही घेत नाही, बरोबर आहे ही गोष्ट, कोणीच घेणार नाही. तर तुम्ही मंदिरात जाऊन गुप्तदान करू शकता. गुप्तदान म्हणजे काय? मंदिरात जाऊन ते तीळ ठेवणे. गुप्तदान म्हणजे असं दान असतं की जे दान कोणाला सांगायचं नसतं, आपण ते दान केल्यानंतर गुप्त ठेवायचं असतं, म्हणून त्याला गुप्तदान म्हणतात. या दिवशी तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. या दिवशी कृष्ण मंदिरात, विष्णूंच्या मंदिरात किंवा प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिरात जायचा प्रयत्न करा. त्यांना तुमचं काय दुःख आहे ते सांगा, ते नक्की तुमचं दुःख दूर करतील. आणि या दिवशी आपल्याला पितरांची सेवा सुद्धा करायची आहे. तर सकाळी तुम्हाला आंघोळ झाल्यानंतर तर्पण करायचं आहे. तर्पण कसं करायचं मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी आता सांगत नाही, तुम्ही खाली जाऊन बघा. अमावस्येला तर्पण कसं करायचं त्यावर मी व्हिडिओ केलेला आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला तो व्हिडिओ देईल सोमवती अमावस्याचा, तर तुम्ही बघू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. आणि या दिवशी तुम्हाला भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची सुद्धा विशेष पूजा करायची आहे. बाळकृष्ण असेल तुमच्या घरी, बाळकृष्णाचा अभिषेक करा. आणि तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही स्वतः पिवळे कपडे घाला त्या दिवशी. जर तुमच्याकडे पिवळ्या कलरचे कपडे असतील, नसतील तर काही हरकत नाही, कुठले घातले तरी चालेल. आणि बाळकृष्णाला तुम्हाला पिवळ्या रंगाचं वस्त्र घालायचं आहे, असेल तुमच्याकडे तर घाला. पिवळ्या रंगाची मिठाई बाळकृष्णांना अर्पण करा. तुमच्या पत्रिकेत किंवा घरात कोणाच्या पत्रिकेत शनीचा दोष असेल किंवा राहू केतू यांचा दोष असेल, हे ग्रह खराब झाले असतील तर तुम्ही काळे तीळ दान करू शकता. सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे, आता मी तुम्हाला उपाय सांगितले, पण सगळ्यात महत्त्वाची या दिवसाची सेवा म्हणजे विष्णू सहस्रनाम याचं पठण करायचं. विष्णू सहस्रनामाचं पठण करायला तुम्हाला फक्त 20 मिनिटं लागणार आहे. आणि तुम्हाला नसेल शक्य, तुम्ही जॉब करत असणार किंवा महिलांचे पिरियड्स आले किंवा काही तुमचा इतर प्रॉब्लेम असेल तर निदान मोबाईलवर किंवा टीव्हीवर लावून ऐका, ऐकायचा तरी प्रयत्न करा. किंवा व्यंकटेश स्तोत्राचं एक वेळा 11 वेळा पठण करा. जेव्हा आपण कोणती गोष्ट पठण करतो, म्हणजे कुठल्या तरी स्तोत्राचं आपण पठण करतो किंवा एखादी माळ जप करतो, तर जेव्हा आपण साधना करतो तर त्यावेळेला एक गोष्ट होत असते, ती म्हणजे आपल्या शरीरातले जे दोष असतात, आपल्या आयुष्यातले जे दोष असतात ते निघून जातात. वाईट दोष. आपण मनुष्य योनीत जन्म घेतलेला आहे, पूर्ण शरीर आहे ते दोषांनी भरलेलं आहे. दुसऱ्यांची निंदा करणं, दुसऱ्यांचं चांगलं आपल्याने बघवलं जात नाही, आपल्यामध्ये खूप काही दोष आहेत, तर हे दोष निघून जावे. अहंकार, गर्व, दुसऱ्यांवर चिडणं, भरपूर गोष्टी आहेत, मी सांगत बसली तर व्हिडिओ मोठा होईल. तर ते जे काही आपल्या स्वतःमधले जे वाईट दोष असतात ते निघून जात असतात. म्हणून मी तुम्हाला का सांगत असते की तुम्ही मंत्र जप करा काहीतरी पठण करायचा प्रयत्न करा, काहीतरी सेवा करा. जेव्हा तुम्ही म्हणजे असं बोलून करणार ना ती सेवा, तर त्यानंतर तुमच्या आयुष्यातले दोष कमी होणार आहे आणि तुम्हाला स्वतःमध्ये ते बदल दिसणार आहे की माझ्यामध्ये किती चेंज झाला. बाळकृष्णांची मूर्ती सगळ्यांकडे असते. बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्हाला शक्य होईल तेवढे तुळशीच्या पानांचा हार घालायचा आहे. 11 किंवा 108 तुळस घ्या आणि विष्णू सहस्र नामावली याचं पठण ती एक एक तुळस त्यांना अर्पण करायची आहे. आणि या दिवशी चुकूनही कोणी नॉनव्हेज खाऊ नका. मला माहिती आहे तुम्ही आता म्हणणार ताई ही काय गोष्ट सांगताय तुम्ही, म्हणजे नॉनव्हेज खाऊ नका. सगळ्यांना माहिती आहे एकादशीच्या दिवशी कोणी नॉनव्हेज खात नाही, कोणीही नॉनव्हेज खात नाही. पण मी एक सांगू का गोष्ट, कसं असतं बरेच जण म्हणजे काही जणांचे असे विचार असतात की आम्ही तर एकादशीचं व्रत करत नाही. आता एकादशीचं व्रत प्रत्येक जण करत नाही, क्वचितच लोक करतात, ज्यांना झेपतं तेच करतात. पण सेवा आपल्याला करायच्या असतात. मग कसं होतं काही जणांना की आम्ही तर एकादशीचं व्रत करत नाही, आम्ही नॉनव्हेज खाऊ शकतो. तर बघा तुम्ही काही व्रत नका करू, नाही केलं तरी चालेल, पण त्या दिवशी तेवढं पाळायचं असतं. बरेच लोक पाळत नाही म्हणून मी सांगते. बऱ्याच जणांना हा भ्रम असतो की व्रत केलं तरच ती गोष्ट त्या दिवशी पाळली जायला पाहिजे, त्या दिवशी म्हणजे आपण नॉनव्हेज खायचं नाही, पण पाळलं जायला पाहिजे. जरी आपण व्रत करत नाही तरी तो दिवस भगवान विष्णूंचा आहे, भगवान विष्णूंच्या माता लक्ष्मीच्या सेवेसाठी तो दिवस आहे. आपल्याला तुळशी मातेची सेवा करायची आहे त्या दिवशी. तर ही गोष्ट त्या दिवशी चुकूनही करायची नाही. तर सेवा करा, असे छोटे छोटे उपाय करा. आपलं आयुष्य आपल्याला सुखी करायचं आहे, त्यासाठी प्रयत्न आपल्यालाच करायचे आहेत. आपण सगळ्या गोष्टी करत आहोत, पण आपण जे काही परिश्रम करतो त्याच्यात आपल्याला आपल्या नशिबाची साथ असणं खूप गरजेचं असतं. तर नशिबाची साथ मिळावी म्हणून आपल्याला या गोष्टी करायच्या असतात. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर कमेंटमध्ये काहीतरी टाईप करा श्री स्वामी समर्थ, किंवा काही तुम्हाला चॅनलवर बघायचं असेल, काही वाटत असेल माझ्याबद्दल तर तुम्ही टाईप करू शकता. प्लेलिस्ट खाली केलेली आहे तर ती तुम्ही चेक करू शकता, तुमच्या आवडीचे तुम्ही तिथे व्हिडिओ बघू शकता. मी एक फेसबुकचं पेज केलेलं आहे, तर ते पेज मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल आणि आपल्या चॅनलवर पण ते पेज आहे. जसं तुम्ही मला इथे प्रेम दिलं तसंच प्रेम तिथेही द्या. तर फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.